नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 28/12/2023ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक 630 क्विंटल, कमीत कमी दर 9050, जास्तीत जास्त दर 9451, सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 5255 क्विंटल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 9600 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात लोकल, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 9000, सर्वसाधारण दर 8900 रुपये प्रति क्विंटल. जिंतूर बाजार समिती जात लाल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 8501, जास्तीत जास्त दर 8651 आणि सर्वसाधारण दर 8501 रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक 666 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9200 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आज दिनांक 28/12/2023ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर खालीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 9600 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9400 आणि सर्वसाधारण दर 8950 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 7000, कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 8100 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 2759 क्विंटल, कमीत कमी दर 7012, जास्तीत जास्त दर 9941 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 9191, सर्वसाधारण दर 8485 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 226 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 9580 आणि सर्वसाधारण दर 8600. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 9151 आणि सर्वसाधारण दर 8351. धुळे बाजार समिती जात लाल, आवक कमीत कमी दर 6405, जास्तीत जास्त दर 7980 आणि सर्वसाधारण दर 7695 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 27/12/2023ला एकूण आवक होती 13,114 क्विंटल आणि आज दिनांक 28/12/2023ला एकूण आवक आहे 15,827 क्विंटल, म्हणजे आवक एकूण 2713 क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 27/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9500 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 28/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9200 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण 300 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.